दररोज दररोज पुलावरनं नदीचा किती पाणी वाढला या बघणारो माणूस मी. आज चाललोय धबधब्यावर. वरना पडणारा पाणी खाली अंगार झेलायचा असो ह्यो खेळ कोकणातलो पारंपरिक. तर सगळी गँग निघालाव. चला तर मग आपण लाव तामण्यात आणि हैना जाताव. सकाळी बाहेर पडाय लवकर लवकर म्हणता म्हणता बिर्याणी होऊक 12 वाजले आणि आमका भूक लागली. वडापाव खाता, भूक लागली या. शाळेची आठवणी चालू झाली होत, बुरमुळे काढले होत. कमी पडलेल्या वडापावाची ताण बुरमुळ्यान भागवल्यान आणि मी येऊन पोचलोय मंच्याच्या धबधब्यावर. मस्तपैकी सुंदर असो सजलेलो नैसर्गिक सौंदर्याने ह्यो धबधबो. खूप सारी गर्दी होती आणि गर्दी जरी असली तरी ऐसपैस जागा असल्यामुळे धबधबो खूप सुंदर वाटत होतो. आणि खायच्याही तुम्ही धबधब्यावर गेलात तर त्या ठिकाणी गर्दी नाही तर त्या धबधब्याक मजा नाही. आपण एकटे जाऊन थंय काय करणार? तर होय तसे आडवे तिडवे धबधब्याचे फोटो घेतलंय आणि हवी तशी शूटिंग केलंय. धबधब्यावर एन्जॉय करण्यापेक्षा धबधब्यासमोर बसान बिर्याणी खाना ह्या माझा ध्येय होता. सगळ्यांच्या समाधानासाठी मी त्यांच्यासोबत होतोय, पण माझं लक्ष फक्त आणि फक्त बिर्याणीच्या टोपाकडे होतो. उंचावरनं पडणारा पाणी जवळजवळ 100 फुटावरनं खाली पडत होता आणि खाली सगळेजण एन्जॉय करत होते. पाणी असा काय बसत होता जशी काय एखाद्याने चापटी मारताव त्याप्रमाणे. धबधबो जेवढ्या फेसाळणारा पाणी स्पीडने खाली टाकत होतो तेवढ्या स्पीडने पाणी ह्या वाहन जात होता आणि ह्या खेळाची मजा ही सगळी मंडळी घेत होती. आणि ह्या सगळ्या खेळाची मजा मी एकटो समोर बसून व्हिडिओ करून घेत होतोय. सह्याद्रीच्या कुशीत निसर्गान दिलेले हे धबधबे म्हणजे एक कोकणासाठी दिलेला वरदानच हा. घाटमाथ्यावरून येणारे पर्यटक स्पेशल हे धबधबे कसे काय वाहतात हे बघूसाठी कोकणात येतात आणि आमच्या घराशेजारी पडणारा पाणी आमची आई हेका वझर म्हणता. धबधब्यावरनं पडणाऱ्या पाण्याचो मार खाऊन झालो तशी ही सगळी भाऊ भाऊची गँग खालच्या बाजूक गेली. खालच्या बाजूक स्पेशल एक बांध घालून पाणी अडवलेला होता आणि या ठिकाणी स्त्री पुरुष असतील किंवा लहान मुलं असतील ह्यांका पोहण्यासाठी सेफ असा एक ठिकाण तयार केलेला होता. या ठिकाणी सगळी आनंद घेऊ शकतात, मजा करू शकतात. या ठिकाणी सगळ्यांनी मजा केल्यानी आणि माका तर भूक लागली, माका पोटात कावळे बोंबटाक लागले, तसे आम्ही गेलो बिर्याणी खाऊ. सगळ्यांचा शूटिंग करता करता एक माका वाटला ही बिर्याणी सपता की काय, म्हणून मी एका खडकावर थपकान मारले आणि माझ्या पुढे घेतलंय बिर्याणीची पत्रावळ. बिर्याणीची पत्रावळ घेतलंय आणि सगळा काय विसरलंय, बिर्याणी म्हणजे फक्त आणि फक्त बिर्याणी. अथक प्रयत्नांनी मी माझा यासाठी इल्लय ता काम पूर्ण केलंय आणि त्याच्यानंतर ह्यो इलो बिर्याणीवालो.
60 रुपये बिर्याणी प्लेट, 60 रुपये.
जेका जेका बिर्याणी कमी पडली तेका तेका बिर्याणीवाल्यान बिर्याणी दिल्यान आणि त्याच्यानंतर ही मंडळी पुन्हा इली धबधब्याखाली. मित्रांनो, ह्याचो स्पेशल व्हिडिओ आपल्या चॅनलवर येताचा, तरी पण तुम्ही तो जाऊन चॅनलवर बघा आणि कसं वाटलो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.